Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिव्यांग ई रिक्षा योजनेत आठ लाभार्थ्यांना लाभ, उर्वरित लाभार्थ्यांचे वंचित. समाज कल्याण विभागाला गुरुदेवकडून आंदोलनाचा इशारा. यवतमाळ महाराष्ट्र शासनाने दोन हजार तेवीस चोवीस या वर्षासाठी दिव्यांग व्यक्तींना स्वयंरोजगारासाठी मोफत ई रिक्षा देण्याची योजना जाहीर केली होती. यवतमाळ जिल्ह्यातून एकूण एक हजार आठशे पंच्याऐंशी दिव्यांग लाभार्थ्यांनी अर्ज भरले असताना त्यापैकी केवळ अठरा लाभार्थ्यांनाच या योजनेचा लाभ मिळाला. उर्वरित एक हजार आठशे सदुसष्ट लाभार्थ्यांचे काय, असा थेट सवाल गुरुदेव युवा संघाचे अध्यक्ष मनोज गेडाम यांनी उपस्थित केलाय. गेडाम यांनी या गंभीर मुद्द्यावर दिव्यांग विभाग समाज कल्याण यवतमाळ येथे निवेदन सादर करत शासनाची लक्षवेधी भूमिका घेण्याची मागणी केली. यावेळी ते म्हणाले की संपूर्ण महाराष्ट्रातून यवतमाळ जिल्ह्यातील दिव्यांगांना या योजनेतून डावलण्याचा प्रकार समोर आलाय. येत्या दोन हजार चोवीस पंचवीस या नवीन लाभार्थी यादीत आठ दिव्यांगांना लाभ देण्यात आला. जास्तीत जास्त दिव्यांगांना समाविष्ट करावे, अन्यथा दिव्यांगांसह आम्ही मुंबई येथे उपोषण करू. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये सोळाशे पंच्याऐंशी दिव्यांग लाभार्थ्यांपैकी शंभर टक्के दिव्यांग असलेल्या दोनशे सोळा लाभार्थ्यांनी या योजनेसाठी अर्ज केला. त्यापैकी फक्त आठ जणांना समाविष्ट करण्यात आले, मात्र उर्वरित दिव्यांगांना याही वर्षी लाभ मिळाला नाही. ही दिव्यांगांची थट्टा नाही का, असा संतप्त सवाल गेडाम यांनी केलाय. यवतमाळ जिल्ह्यातील दिव्यांगांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. यवतमाळ जिल्ह्यातील जास्तीत जास्त दिव्यांगांना ई रिक्षाचा लाभ द्यावा, दिव्यांग मंडळाने लाभार्थ्यांची यादी पारदर्शक करावी, पुढील वर्षासाठी उर्वरित लाभार्थ्यांना लाभ कधी मिळणार याबाबत स्पष्टता द्यावी. सदर मुद्द्यावर दिव्यांग बांधवांमध्ये नाराजी असून शासनाने लवकरात लवकर कारवाई न केल्यास मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती दिव्यांग विभागातील अधिकारी भोयर यांना भेटून निवेदन देऊन सांगण्यात आली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
दिव्यांगांना गुरुदेवता संस्कार नमस्कार. आज जो विषय आहे, दिव्यांग बांधवांना रोजगार मिळण्याकरता दिव्यांग वित्त मंडळनी मुंबई यांनी ई रिक्षा देण्याचे ठरवले, परंतु दिव्यांगाची थट्टा उडवत आहे का? यामध्ये सोळाशे पंच्याऐंशी लाभार्थ्यांनी दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये अर्ज दाखल केले, परंतु यवतमाळ जिल्ह्याला फक्त आठच टार्गेट ई रिक्षाचे मंजुरात झाले. सतत आमच्या गुरुदेव युवा संघाचा पाठपुरावा सुरू होता का यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त दिव्यांगांची संख्या असल्यामुळे कमसे कम सत्तर या ऐंशी दिव्यांगांना लाभ देण्यात यावे. यामध्ये दिव्यांग वित्त मंडळांनी फक्त शंभर टक्केवाले दिव्यांग आहे आठ लाभार्थ्यांना दोन हजार पंचवीसमध्ये यादीमध्ये मंजुरात केलं आहे. परंतु माग मागच्या याच्यात दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमध्ये अठराशे पंच्याऐंशी फॉर्म आले होते. यामध्ये अठराच लाभार्थ्यांना लाभ दिला, त्यावेळेसही आम्ही पाठपुरावा केला. आता आम्ही दिव्यांग वित्त मंडळ आणि सामाजिक न्यायमंत्री यांना आम्ही आवाहन करतो का आपण यवतमाळ जिल्ह्यातल्या दिव्यांगाची थट्टा उडवत आहे का? यवतमाळ जिल्ह्यामध्ये दिव्यांगाची जास्तीत जास्त संख्या आहे, त्यामुळे जास्तीत जास्त टार्गेट द्या, ही आमची मागणी आहे. ह्या मागणीसाठी आज दिव्यांग मंडळ समाज कल्याण भोयर साहेब यांना भेटून त्यांना मुक सामाजिक न्यायमंत्री आणि वित्त मंडळ यांच्याकडे निवेदन दिलं आहे. लगेचच दिव्यांगाचा जो मंजुरीचा आकडा आहे त्वरित वाढावा यवतमाळ जिल्ह्यातला, हीच आमची दिव्यांग बांधवाची मागणी आहे. नाहीतर आम्ही रस्त्यावर उतरून निघणार. आम्ही काय तुम्ही जे आमचे थट्टा उडवत आहे, एवढे मोठे अर्जाले दिव्यांगांना पैसे खर्च करून आठ लाभार्थ्यांना यवतमाळ जिल्ह्यामध्ये देत आहे, तर त्यामुळे यांची थट्टाच उडवत आहे. मागील याच्यात तुम्ही अठरा लाभार्थ्यांना लाभ दिला आहे, यामुळे तुम्ही थट्टा उडवणं बंद करा आणि यवतमाळ जिल्ह्यातल्या दिव्यांगांना जास्तीत जास्त लाभ द्या, हीच आमची गुरुदेव युवा संघाची मागणी आहे. जय गुरुदेव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.